LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीत महापालिकेकडून महिला दिनानिमित्त महिला अधिकारी कर्मचारी यांची पदयात्रा संपन्न. महिला दिनानिमित्त माझ्या वतीने सर्व नारी शक्तीस हार्दिक शुभेच्छा. माननीय शुभम गुप्ता, आयुक्त. सांगलीत आज महापालिकेकडून महिला दिनानिमित्त महिला अधिकारी कर्मचारी यांची पदयात्रा काढण्यात आली. ही पदयात्रेत महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या नियंत्रणाखाली, तसेच उपायुक्त विजया यादव यांच्या उपस्थितीत आणि सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर यांच्या उपस्थितीत ही पदयात्रा काढण्यात आली. कर्मवीर चौक येथून ही पदयात्रा सुरू झाली सुरू झाली आणि यानंतर प्रमुख मार्गावरून ही पदयात्रा महापालिका मुख्यालयात समाप्त करण्यात आली. यावेळी महिला दिन केक कापून साजरा करण्यात आला. महिला कर्मचारी यांच्या सहभागाने अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. वृषाली अभ्यंकर, स्मिता वाघमोडे, डॉक्टर शीतल धनवडे, ज्योती सरवदे आदींनी या संपूर्ण कार्यक्रमाचे संयोजन केले. यावेळी महिला कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतर्फे सर्वप्रथम सर्व महिला वर्गांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आठ मार्च आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जागतिक महिला दिन आहे. त्या त्या निमित्ताने आणि बे बेटी बचाव बेटी पढाव या अभियानाला दहा वर्ष पूर्ण होत आहेत. या अनुषंगाने आज आपण प्रभात फेरी काढली होती. माझ्या सगळ्या सहकारी भगिनी म्हणजे आशा वर्कर्स असतील, आरोग्याच्या सेविका असतील, इतर ज्या कर्मचारी आहेत, माझा सगळा स्टाफ आहे या ह्या ह्याच्यामध्ये सहभागी झाला होता. आणि आपण महानगरपालिकेतर्फे आठ मार्चच्या अनुषंगाने दवाखान्यात सुद्धा किंवा शाळेमध्ये सुद्धा प्रभात फेरी किंवा वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्याचबरोबर दहा मार्चला आपण चांगला कार्यक्रम घेत आहोत. ज्या काही चांगल्या काम करणाऱ्या आशा वर्कर्स आहेत किंवा स्वच्छता कर्मचारी आहेत किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कला क्रीडा क्षेत्रामध्ये चांगले काम केलेल्या भगिनी आहेत, त्यांचा सत्कार देखील आपण दहा मार्चला आयोजित केलेला आहे. महिलांसाठी खूप सांस्कृतिक कार्यक्रम चांगले घेतलेले आहेत. पुन्हा एकदा मी महिला दिनाच्या सर्व महिला वासियांना, महिला वर्गांना शुभेच्छा देते आणि आपण या रॅलीमध्ये सगळे सहभागी झालात. चांगला एक उत्कृष्ट संदेश आपण त्या शहरवासियांना या निमित्ताने दिलेला आहे. पुन्हा एकदा आपले मी अभिनंदन करते, आभार मानते आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.